श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा या आरतीची निर्मिती कशी झाली, आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहात. कारण की ही आरतीची जी निर्मिती झाली आहे ती समर्थ रामदास यांच्याकडून झालेली आहे, पण याच्या पाठीमागे एक सुंदरशी कथा आहे आणि ही कथा आपण नक्की नक्की ऐका की लवथेश्वर महादेव हे कुठे, काय आहे आणि कशी या आरतीची निर्मिती झाली. समर्थ रामदास स्वामींच्या दैवी जीवनात अनेक अद्भुत प्रसंग आहेत, परंतु लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा या आरतीमागची कथा ही त्यातील सर्वात जास्त आनंद देणारी आणि अनुभवाने भरलेली आहे. ते दिवस स्वामी समर्थ रामदास महाराज महाराष्ट्रातील तीर्थयात्रेला निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचे काही शिष्यमंडळी पण होते. रामदास स्वामींचे फिरण्याचे कारण होते तो प्रवास नव्हता, तो एक प्रकारचा लोकशिक्षणाचा प्रवास, जप तप भक्ती आणि धैर्याचा संदेश देण्याचा प्रसंग असायचा. ते जिथे जातात हो जात होते तिथे भक्तजन त्यांचे दर्शनासाठी नक्की गर्दी करायचे. फिरता फिरता त्यांनी एक दिवस जेजुरीला प्रवेश केला. खंडोबा महाराजांच्या पिवळ्या भस्माने पूर्ण न्हालेला तो डोंगर होता. भक्तांचा जयघोष तिथे गुंजत होता. हवेत हळद उडत होती. समर्थ त्या दिव्य शक्तीसमोर थांबले आणि समाधी लावली. शिष्य म्हणतात, त्या क्षणी जेजुरीतील अनेक वृद्ध भक्तांनी अनुभव केले होते की खंडेरायाचा तेज आणि समर्थांचा तेज एका क्षणी एकरूप झालं होतं. दर्शन घेऊन समर्थ रामदास पुढे निघाले. त्यांची पुढची पायरी होती लवथेश्वराचे प्राचीन मंदिर. त्यांना तिथे दर्शन करायचे होते. आता हे लवथेश्वराचं जे मंदिर आहे ते जेजुरीजवळ पालखी मार्गावर व पंढरपूर पुणे महामार्गाच्या सान्निध्यात बसलेले एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र शिवमंदिर आहे. पौराणिक कथानुसार या परिसरात लव ऋषीचे आश्रम होते. याच मंदिरात ही आरतीची रचना झाली होती. तर दर्शन घ्यायला ते गेले त्या मंदिरामध्ये. गावाच्या बाहेर डोंगराच्या कडेवर एक मंदिर होतं. देवस्थान पवित्र, शांत आणि अत्यंत प्राचीन मंदिराची ख्याती होती. मात्र लोक त्याच्यामध्ये जाण्याकरता भीत होते.
सगळ्या दूर हे सांगितलं जायचं की ज्याने मंदिरात रात्र घालवली त्याचा प्राण त्या रात्रीच निघून जातो. म्हणजे हे तिथेशी ही गोष्ट सगळ्या दूर फैललेली होती. ही अनेक वर्षापासून ही गोष्ट चाललेली होती. लोक मंदिरात जाऊन दिवसा दर्शन करायचे, पण रात्री कोणी तिकडे पाऊलसुद्धा ठेवायचे नाही. जेव्हा रामदास समर्थ तिथे पोचले लवथेश्वराच्या दर्शनाकरता, तेव्हा जिथे जे ग्रामवासी होते, जे लोक होते तिथले, त्यांनी त्यांचं खूप स्वागत केलं. परंतु समर्थांनी पहिलाच प्रश्न विचारला की हे मंदिर इतकं शांत कशाला आहे, रात्र होताच कोणी येथे नाही का? तर जेवढे लोक होते त्यांच्याबरोबर बसलेले होते त्यांनी सांगितलं, स्वामी रात्री इथे राहणे म्हणजे जीवाशी खेळ करणे. कित्येकांनी प्रयत्न केला पण त्यांनी कधी पण पहाट पाहिली नाही. तर त्यांनी गाववासियांना सांगितलं की मी या मंदिरात झोपीन. तर ग्रामवासी त्यांना नाही म्हणाले, पण ते म्हणाले देवाच्या मंदिरात झोपलो आणि देवानेच मारले तर त्यातही आनंद, मी आज मंदिरातच विसावतो. त्यांनी हे सांगितलं. गावकऱ्यांनी समजवलं पण ते समजले नाही, कारण की ते थोडे हट्टी होते. शेवटी गावकरी थक्क झाले. कोणी म्हणाले स्वामी कशाला जीव धोक्यात घालता, कोणी म्हणाले हे सत्य आहे, आमचे नाते नातेवाईक जे होते ते पण गेले आहेत. पण त्यांच्या समर्थांच्या ज्या चेहऱ्यावर होतं जरासुद्धा भीती नव्हती, नुसतं स्मित हास्य होते. ते म्हणाले देवाच्या घरात भय का, आज रात्रावास मी तिथेच करणार हे निश्चित आहे. ग्रामवासींनी खूप प्रयत्न केला पण काही नाही. शेवटी शिष्यांनी पण विचारले, स्वामी काही अपाय झाला तर? तर समर्थ रामदास गंभीरपणे उत्तर दिलं, जो भक्त निर्भय आहे त्याला देव स्वतः मार्ग दाखवतो. रात्र झाली, समर्थ रामदास मंदिरात गेले. जेवढे पण गाववासी होते सगळे बाहेर थांबले. मंदिरात दिवा लावण्यात आला. समर्थांनी एक आसन टाकले आणि डोंगरावर रहस्यमय शांत पण विचित्र रात्र एक सुरू झाली होती. जे ग्रामवासी होते, जे गावाचे लोक होते ते बाहेरच बसलेले होते. संपूर्ण रात्र जे गावकरी होते ते मंदिराकडेच पाहत होते. कधी गावामध्ये कुत्रे भुंकत होते, कधी वारं सुटत होतं, कधी क्षणी मंदिरांच्या कोनाड्यात काहीतरी हलायचा भास व्हायचा. पण मनात एकच विचार होता, समर्थ सकाळ पाहतील का? हा मनात खूप मोठा प्रश्न होता. पण रात्र जशी जशी पुढे सरकत गेली तशी तशी गाववाल्यांची भीती वाढत गेली. कोणी भजन म्हणत होता, कोणी प्रार्थना करत होतं, लवथेश्वरा कृपा करा, कृपा करा, कृपा करा. पहाटेचा प्रकाश सुरू झाला. पक्ष्यांचे आवाज सुरू झाले, चहचहाट सुरू झाली. मंदिराच्या परिसरामध्ये हळूहळू उजेड व्हायला लागला, पण गावकऱ्यांचे जे हृदय होते ते धडकत होते. सकाळी मंदिरांचे दरवाजे उघडले तर ग्रामवासी जे गावातले लोक होते ते भीत भीत त्यांनी मंदिराचं दार उघडलं. त्यांचे डोळे थक्क झाले. मुखामध्ये काही शब्द नव्हता. मंदिरात मध्यभागी काहीही अनर्थ न होता समर्थ रामदास स्वामी शांतपणे अत्यंत आनंदभावाने लवथेश्वरी लवथेश्वरी महादेवाची पूजा करत होते. ते तेजस्वी होते, प्रसन्न होते. देवळात चंदन, फूल आणि धूपाचा अद्भुत सुगंध भरून राहिला होता. गावकऱ्यांनी ते दैवी दृश्य पाहून ते खूप आनंदी झाले. त्यांना काही बोलता नव्हता येत. कोणी हळूच बोलला, स्वामी तुम्ही तुम्ही जिवंत आहात? तर समर्थ रामदास हसले. ते म्हणाले, अरे मूर्खांनो, देवाच्या घरात कोणी मरत नाही. देवाचा नाद करतो तो जीव देतो.
त्या क्षणी.
त्या समर्थांच्या अंतर्मनातून अपार भक्तिभाव उसळला. डोळ्यातून प्रेम अश्रू वाहू लागले. त्यांनी हात जोडले आणि अचानक आरतीचे शब्द त्यांच्या मुखातून ओघळू लागले. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठकाळा. शब्द जणू आकाशातून अवतरत होते. त्या आरतीत लवथेश्वर जे होते महादेव, त्यांचा विराट विश्वरूप, भयंकर आणि करुणामय स्वरूप एकाच वेळी प्रकट होत होते. त्या क्षणी मंदिरात एक अद्भुत दिव्य प्रकाश भरला. जेवढे पण गावकरी होते ते फक्त समर्थांकडे पाहत होते. कोणाच्या डोळ्यात पाणी आलं होतं तर कोणी जमिनावर कोसळून दंडवत घालू लागले होते. आरती संपल्यावर समर्थ म्हणाले, ही आरती इथल्याच देवाच्या प्रेरणेने आज अवतरण झाली आहे. लवथेश्वर हा विक्राळ विराट विश्वमूर्ती आहे. त्यांच्या दर्शनाचे जी मृत्यू आहे, दर्शन करेल त्याची मृत्यूची भीती तर पळून जाईलच आहे, पण मनातील अज्ञाना जो आहे त्याचाही अंत होईल. त्या दिवसानंतर लवथेश्वर जे मंदिर आहे त्याचा जो अंधविश्वास होता तो पूर्णपणे नष्ट झाला. शेवटी गावकरी म्हणायला लागले, जिथे समर्थ झोपले तिथे मृत्यू कसा येणार? स्वामींच्या कृपेने हे मंदिर आता भयमुक्त झाले आहे. त्या दिवसानंतर लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात दूर ही आरती म्हटली जाते. समर्थांची ही आरती आजही भक्तांच्या हृदयात भीती दूर करून श्रद्धा, सामर्थ्य आणि देवी धैर्य निर्माण करते. म्हणून या कथेने आपल्याला स्वामींनी हा संदेश दिला आहे, भय म्हणजे अज्ञान आणि भक्ती म्हणजे प्रकाश.
देवाच्या भक्ताला कोणताही अपाय होत नाही. खऱ्या निर्भयतेतूनच देवी अनुभव जन्मते. समर्थांची ही आरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हटली जाते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चुकल्यास क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.